नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजना अपडेट आता आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. लाभार्थींसाठी एक आनंद वार्ता आलेली आहे. ई के वाय सीची मुदतवाढ याच महिन्यात संपणार आहे. लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यानंतरचे सर्व हप्ते ई के वाय सी केले नसेल तर थांबवण्यात येतील. फडणवीस सरकारने बोगस लाभार्थ्यांना अटकाव करण्यासाठी या योजनेत ई के वाय सीचे बंधन आणण्यात केले आहे. त्यासाठी दोन महिन्यांची मुदत देण्यात आलेली होती. त्यात पती अथवा वडील नसलेल्या लाभार्थ्यां महिलांची मोठी अडचण झाली होती. त्यावर सुद्धा त्यांनी तोडगा काढलेला. तो कसा हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलमध्ये तुम्हाला पूर्ण प्रक्रिया मिळूनच जाईल व अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.